नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे लाडू करत आहोत आणि तिळगुळाचे लाडू करताना हाताला चटके लागतात, तर चटके लागू नये म्हणून आपण एक मस्त अशी ट्रिक याच्यामध्ये वापरलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर सर्वात अगोदर मी एक कपभर तिळं घेतलेले आहेत. तर तिळं भाजते वेळेस आपल्याला काय करायचं, एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आणि हे तिळं जे आहेत का आपल्याला कमी गॅसवर एकदम छान असे फुलेपर्यंत भाजायचे आहेत आणि असे हलवत हलवत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते बुडाला करपले नाही पाहिजेत आता आणि एकदम छान असे हे तीळ जे आहेत का ते भाजले पाहिजेत, जेणेकरून त्याचा कडवटपणा आहे का तो आपल्या लाडूमध्ये लागला नाही पाहिजे. त्यामुळे असं हलवीत हलवीत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. कधी पण आपण तिळगुळाचे लाडू किंवा तीळ चक्की करतो ना, तेव्हा असेच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे असतात. तर आता आपण ही तीळ व्यवस्थित असे भाजून घेऊयात. एक 3-4 मिनटं आपल्याला हे तीळ भाजायला लागतात. 3-4 मिनटामध्ये व्यवस्थित असे आपले हे तीळ भाजतात. किंवा तुम्हाला कळत नसेल तर एखादा 2-3 तिळाचे दाणे घ्यायचे आणि थोडेसे खाऊन बघायचे. एकदम खमंग असं चव लागली की आपले तीळ व्यवस्थित असे भाजलेले असं समजायचं. तर आता मी एक कपभर तीळ घेतले होते, त्यासाठी मी इथे 1.25 कप गूळ घेतलेला आहे. एक कपाला थोडासा कमी. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकून घ्यायचं आहे. असं पाणी आवश्यक तुम्ही टाकून घ्या, जेणेकरून आपला गूळ जो आहे का एकदम बुडाला करपणार नाही आणि मग त्याचा कडवटपणा आपल्या लाडूमध्ये उतरणार नाही. तर आणि गूळ आपल्याला एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे किंवा असा तुम्ही किसनीने किसूनसुद्धा घेऊ शकता. मी बारीक करून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला चमच्याने दाबून दाबून पूर्ण विघळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये काही खडे वगैरे असले तर ते सुद्धा आपल्याला दिसले ते काढून घ्यायचे आहेत, कारण गुळामध्ये काय होतं कधी कधी खडे पण असतात. तर आता याला व्यवस्थित असं याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर हे लाडू करताना तुम्हाला पाकाचं सुद्धा टेन्शन राहणार नाही, कारण आपण लाडू करते वेळेस पाक कोणी जास्त कडक करतं, कोणी कमी करतं. तर आपल्याला हे फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि एखाद मिनिटच आपल्याला हे पाक फक्त शिजवून घ्यायचा आहे. याची चाचणी वगैरे कोणतंच काहीच आपल्याला करायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीचे आपल्याला हे लाडू आहेत केलेले आहेत आणि हाताला न चटके लागता आपण हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. त्यामुळे मस्त असे तुम्ही हे लाडू या संक्रांतीला नक्की करून बघा. तर आता गुळाचा बघू शकता गूळ छान असा वितळलेला आहे. आता याला काय करूयात, एखाद मिनिट आपल्याला कमी गॅसवरच हे छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपला जो गूळ आहे का पूर्णपणे विरघळलेला आहे.
आणि गूळ आपल्याला थोडंसं हलवत हलवत घ्यायचा आहे. गूळ लगेच तळाला चिटकूसुद्धा शकतो. तर आता याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला छान अशी चकाकी येईल. तर बघू शकता मस्त असा आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत का ते अर्धे तीळ आपल्याला इथे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत आणि अर्धे तीळ आपल्याला तसेच ठेवून द्यायचे आहेत. ही एक मस्त ट्रिक आहे, तुम्ही नक्की करून बघा ह्या पद्धतीने. तर मी अर्धे जे तीळ मिक्सरला काढून घेतले का ते टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण जे सगळे तीळ ठेवले होते का अर्धे ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी एक कपभर तिळातले अर्धे तीळ मिक्सरला वाटून घेतले आणि अर्धे तीळ तसेच ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं घट्ट करून किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर गॅस बंद करून आपल्याला हे सतत हलवत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपे पडतात हे लाडू वळायलासुद्धा आणि हे लाडू जे आहेत का एकदम मऊ असे होतात, एकदम कडक असे लाडू होत नाहीत. तर गॅस बंद केलेला आहे मी. तर आता आपण काय करूयात, याला व्यवस्थित एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून थोडंसं आपलं मिश्रणसुद्धा घट्ट होईल आणि आपले लाडू वळायला पण छान असे वळल्या जातील. आता तुम्हाला सोपी अशी मी ट्रिक सांगणार आहे कशा पद्धतीने आपण लाडू तयार करून घेणार आहोत. तर मी हे असा टीस्पूनचा जो चमचा असतो का तो घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचा अगोदर आणि त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता मिश्रण थोडंसं पातळसर वाटत असेल तरी पण थोड्या वेळाने हे मिश्रण लगेच घट्ट होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे याचे लाडू टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर थोड्या वेळाने थंड झाले की मग आपल्याला यांना हाताने व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. एकदम मस्त अशी ट्रिक आहे, हाताला अजिबात पोळत नाही आणि चटकेसुद्धा लागत नाहीत आणि करायला पण एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपल्याला सर्व जे याचे लाडू आहेत का ते टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. एकदम गोल गरगरीत हे लाडू तयार होतात. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच माझे कशा पद्धतीने लाडू तयार झालेत ते. तर बघू शकता मी 2-3 मिनटं ते थंड होऊ दिलं मिश्रण आणि त्याच्यानंतर गोल गोल असे लाडू वळवून घेतलेले आहेत. तर तुम्ही लाडू बघू शकता एकदम गोल गरगरीत झालेले आहेत आणि चवीला तर एकदम भन्नाट असे झालेले आहेत, मऊसूद असे हे लाडू तयार होतात. तुम्ही या संक्रांतीला नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.